आपण आज आलो आहोत पुणे टर्मिनलला आणि पुणे टर्मिनलचं टर्मिनल नंबर 3ला आपण आत्ता आहोत. आणि इकडे तुम्ही बघू शकता एवढंसं भव्य आणि खूप मोठं असं टर्मिनल ओपन केलं आहे. जवळपास 10 ते 12 गेट्स आहेत इकडे आणि खूप प्रशस्त असं नवीन टर्मिनल चालू झालेलं आहे. याच्या अगोदर एकदा मी आलो होतो तो जुन्या टर्मिनलने गेलो होतो, तर आज आपण एका नवीन ठिकाणी चाललो आहे मित्रांनो. आणि ते जे डेस्टिनेशन आहे किंवा हे ट्रिप जे आहे ह्या ट्रिपचं लोकेशन तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. आणि आत्ता आपण चेक इन करून आतमध्ये आलो एअरपोर्टला. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठे चाललो आहे, काय बघणार आहोत. चला तर.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत पुणे एअरपोर्टला. तर तुम्ही याच्या अगोदरचं थोडंसं जे व्हिडिओ आहे ते पाहिलं असेलच, जी काही पुणे एअरपोर्टने जे काही आत्ता नवीन टर्मिनल चालू केलेलं आहे ते खूप चांगलं असं आहे. किंवा आपण पाहिलं असेल तुम्ही की त्या टर्मिनलची एंट्री किंवा जुनं जे एअरपोर्ट होतं ते रिनोव्हेट करून जे काही नवीन पद्धतीने केलं आहे ते खूप चांगलं असं केलं आहे आणि खूप सुंदर असं आहे. आतमध्ये पण वातावरण सगळ्या गोष्टी जर बघितल्या आपण, फॅसिलिटीज ज्या दिल्यात त्या खूप चांगल्या आहेत. आपण फिरलो आहे. तर व्हिडिओ आजचा हा व्हिडिओ जो आपण बनवतो आहे मित्रांनो, तर तो खास आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आपण आज चाललो आहोत आपल्या एका ड्रीम डेस्टिनेशनला आणि त्यासाठी आपण आत्ता आलो आहोत पुणे टर्मिनलला, पुणे एअरपोर्टला आपण म्हणू शकतो आहे. तर बरेच दिवसापासून आपल्या चॅनलवर फूडचे सगळे व्हिडिओ येत होते. तर आत्ता जे काही ट्रॅव्हलचे व्हिडिओ मी ह्या वर्षी नवीन वर्षाच्या ह्याच्यामध्ये हा ट्रॅव्हलचा पहिलाच व्हिडिओ असेल. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला खूप भेटला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. त्याचबरोबर आपण ही जी सिरीज आता चालू केली आहे नवीन, किंवा आपण इथून पुढे आजपासून पुढचे जे काही व्हिडिओ तुम्ही बघताल तर ते व्हिडिओ थोडे ट्रॅव्हलच्या रिलेटेड असतील, त्याचबरोबर फूड असेल काही. आणि हा जो म्हणजे ही जी सिरीज आहे या सिरीजसाठी खूप दिवस झालं मी वेट करत होतो. तर खूप चांगला असं व्हिडिओज येतील इथून पुढचे आणि होप तुमचा सपोर्टसुद्धा मला तेवढाच भेटेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आत्ता सकाळचे वाजले आहेत 5 वाजलेत आणि आपण चाललो आहोत इथून दिल्लीला. ठीक आहे. आणि दिल्लीवरून पुढचं जे काय लोकेशन असेल ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेल. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला समजेल की आपण कोणत्या लोकेशनला चाललो आहे. आणि हे आपलं ड्रीम डेस्टिनेशन आहे. बरेच दिवस झालं आपण त्यासाठी प्लॅनिंग करत होतो, पण काही कारणास्तव आपल्याला टाईम भेटत नव्हता. पण आज हा टाईम वेळ जुळून आली आपण असं म्हणू शकतो. आणि तर हा व्हिडिओ आपण स्टार्ट करतो. आपण एअरपोर्टला आलो, चेक इन केलं, त्यानंतर तिकीट्स घेतलेत आपले, बॅग चेक इन करून टाकलेत, त्यानंतर सिक्युरिटी चेक झालं आणि त्याचबरोबर आपण आता गेट नंबर 2ला येऊन बसलेलो आहोत. तर ओव्हरऑल जर तुम्ही जर कुठे ट्रॅव्हल करत असाल, डोमेस्टिक असेल किंवा इंटरनॅशनल असेल, तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की डीजी यात्रा हे ॲप तुम्ही यूज करा, कारण की खूप चांगलं असं याचा फायदा होतो. कारण की इकडे लाईन खूप मोठी होती, मी इकडे व्हिडिओ नाही बनवला. तर तुम्हाला काय फायदा होईल या गोष्टीचा की तुम्हाला लाईनमध्ये थांबायची अजिबात गरज नाही आहे. आमचं check in max to max मला वाटतं एक 10 ते 15 मिनटात सिक्युरिटी चेकला जेवढा वेळ लागला असेल तेवढाच, याच्या व्यतिरिक्त आम्हाला कुठेही वेळ लागला नाही. आम्ही फक्त काउंटरला एंट्रीला एकदा ते स्कॅन केलं, आतमध्ये आलो. डायरेक्ट सेकंड टाईमसुद्धा आपण सिक्युरिटी चेकला पण सुद्धा आम्हाला जास्त लाईनला थांबावं लागलं नाही. डायरेक्टली स्कॅन केलं, डायरेक्ट एंट्री भेटली. एंट्री भेटल्यानंतर ना फक्त सामान आपण जे काही होतं आपलं लगेज ते सिक्युरिटी चेकमध्ये आपण काढून दिलं, इलेक्ट्रिक गोष्टी त्या चेक झाल्या. त्याच्यानंतर ना डायरेक्टली आपण आतमध्ये आलो. तो साधारण हा जो वेळ असतो 1-1.5 तासाचा, तो एवढा तुम्हाला कधीच लागणार नाही जर तुम्ही डीजी यात्रा ॲप वापरत असाल तर. याच्या अगोदरचं जे टर्मिनल होतं त्याच्यामुळे थोडेसे फ्लॉज होते, खूप असा वेळ लागायचा, खूप सगळ्या गोष्टी डिलेज होत होत्या. तिकडे डीजी यात्रा ॲप चालत होतं, खूप चांगलं होतं. पण हे जे आत्ता जे नवीन सुधारित बनवलं आहे तर खूप छान असं बनवलं आहे. तुम्हाला मी याचा एक व्ह्यू दाखवतो, ठीक आहे, एक व्हिडिओ तुम्हाला टाकतो की आत्ताचं एअरपोर्ट कसं आहे. चला तर आपण भेटूया आपण डायरेक्टली आता दिल्ली एअरपोर्टला.
तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत दिल्ली टर्मिनलला. ओके, दिल्लीच्या टर्मिनल नंबर 3ला. आणि इकडे आपण आता इथून पुढे आपली जी ड्रीम डेस्टिनेशन आहे तिकडे आपण जाणार आहोत. तर त्यासाठी फ्लाईट समोर आपलं 37A हे डिपार्चर गेट आहे. आणि इकडे तुम्ही पुढे समोर बघू शकता टर्मिनल नंबर 3 दिल्लीचं.
तर नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आज आपला हा पहिला दिवस आहे आणि आपण आलो आहोत. तुम्ही शॉर्ट बघितलेच असतील <laughs> जिकडे तुम्ही आता व्हिडिओ बघितलाच असेल, जे काही शॉर्ट टाकले होते मध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला समजलं असेल आपण कुठे आलो आहोत. तर आपण आलो आहोत काश्मीरला आणि खूप मोस्ट अवेटेड डेस्टिनेशन होतं किंवा ट्रिप होती असं म्हणू शकतो आपण, किंवा ट्रिप आहे. तर आपण बरेच असे ठिकाण फिरणार आहोत. आपण 8 दिवस आहेत इकडे आणि खूप चांगलं अशा गोष्टी आपण इकडे बघणार आहोत. तर मी जर्किंग नाही घातलेलं आहे अजून. आज आहे 21 तारीख, ओके, 21 फेब्रुवारी. आणि आपण आत्ता आहोत जम्मूच्या, सॉरी जम्मू नाही, <clears throat> श्रीनगरच्या एअरपोर्टला. आणि खूप थंडी वाजती आहे सध्या मित्रांनो, जर्किंग बॅगमध्ये आहे. ठीक आहे, तर आपल्याकडे आपण कॅब बुक केली होती, तर आपली कॅबसुद्धा आलेली आहे. चला आपण आता इथनं पुढे निघूया. आजची काय आयटनरी आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. आणि ही गाडी आपण बुक केली मित्रांनो, ही आपल्याला 8 दिवस आपल्या बरोबरच असणार आहे. आत्ता हॅलो, तर मित्रांनो आपण आत्ता Srinagar एअरपोर्टवरनं निघालो पुढे आणि आपण ही टूर मेक माय ट्रिपवरनं बुक केली होती. सो मेक माय ट्रिपकडनं आपल्याला आता इकडे ब्रेकफास्ट आहे. सो आपण आता त्या हॉटेलमध्ये चाललो आहे आणि आपण इकडे ब्रेकफास्ट करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ज्या हॉटेलला चेक इन करायचे तिकडे आपण जाणार आहोत. चला तर बघूयात कसं इकडे. तर इकडे मित्रांनो ब्रेकफास्टसाठी अरेंजमेंट आहे आणि दाल मखनी और राईस, राजमा चावल, रोटी आहे, त्याचबरोबर पनीरची भाजी आणि दम आलू, सलाड आहे, नॉनव्हेज आहे. येस.
मित्रांनो, हे आहे आपलं आजचं हॉटेल आणि आपल्या रूम इकडे आहेत. ही एक रूम आहे, ही एक रूम आहे आणि समोर एक रूम आहे. त्याचबरोबर आपण एका रूमचा टूर बघूया आपण. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इकडे आतमध्ये छान असं हॉटेल आहे मस्त. इकडे कबर्ड्स आहेत बरोबर. या साईडला टॉयलेट बाथरूम आहे, लाईट लावलेले नाही आहेत. गिझर आहे, टॉयलेट बाथरूम आहे इकडे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इकडे मस्त असं बेड आहे छानपैकी, AC आहे आणि AC with heater आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीचा प्रॉब्लेम नाही आहे. इकडे थोडंसं क्लोज आहे, त्याच्यामुळे बाहेरच्या गोष्टी काही समजत नाहीत आपल्याला कसं असणार आहे. TV आहे इकडे आणि छान सुंदर अशी रूम आहे. आणि हॉटेलचं नाव तुम्हाला मी खाली दाखवतोच, खाली गेल्यानंतर आपण बघूया. नो, आपण आत्ता आलो आहोत आपल्या हॉटेलच्या बाहेर आणि ह्या समोर तुम्ही बघू शकताय मस्त असं काल इकडे बर्फ पडला होता. सो छान अशी बर्फाची चादर समोर डोंगरावर आहे आणि खूप चांगलं इकडं आपलं हॉटेल होतं खाली, हे जे दिसते हॉटेल मिलाद, त्या हॉटेलला आपण श्रीनगर होतो. तर आपण आता आपण श्रीनगरच्या लाल चौकामध्ये जाणार आहोत आपण आणि तिकडे जाऊन आपल्याला तिकडचं काही फूड किंवा तिकडच्या काही शॉपिंग करायचं तर ते आपण त्या गोष्टी बघूयात, करूयात. आणि हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे लाल चौक श्रीनगरमधला, तर आपण जाऊन बघूया काय काय करता येते समोर. मित्रांनो, आपण इकडं आता जरासं खूप थंडी वाढलेली आहे, त्याच्यामुळे आपण थोडं चहा घेऊया इकडे मस्तपैकी. चहा घेता घेता तुम्ही व्हिडिओ बघा, समोर व्ह्यू बघा, हा व्ह्यू आहे. आणि इकडे आपण थांबलो चहा घ्यायला.
मित्रांनो, आपण ही लेक बघू शकता आणि असा मस्त असा हा जो बर्फ पडलेला तुम्हाला दिसतोय हा समोर, तो काल पडला होता. आणि आपलं हॉटेल त्या साईड ते समोर जे दिसतंय ते आपलं हॉटेल आहे. आणि आपण तिकडनं आता जस्ट चालत आलोय. आपण इकडचा आजूबाजूचा जो चौक आहे किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे तो बघण्यासाठी इकडे आलोय. वातावरणात थंडी भरपूर आहे, त्यामुळं फुल पॅक होऊन यावं लागतंय. सध्या बर्फ एवढा बर्फ नसल्यामुळे काय वाटत नाहीये, पण खूप चांगलं असं वातावरण आहे इकडं थंडीचं.
तर आपण मित्रांनो श्रीनगरमध्ये आपण बरेच असं काही मजा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण काय श्रीनगरमध्ये खाणार आहोत, काय खाण्यासारख्या गोष्टी आहेत. चला तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका.